प्रलंबित खारेपाट पाणी प्रश्न मार्गी लावणार अतुल म्हात्रे. पेण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या प्रचारार्थ खारेपाट वाशी विभागात अतुल म्हात्रे यांनी विभागातल्या बहुतांशी गावांना भेटी देत तेथील कित्येक गावात जाऊन विविध समस्या जाणून घेतल्या. गेली अनेक वर्ष झाली इथल्या प्रस्थापितांनी अजून देखील इथल्या पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही, पण येत्या दिवसांमध्ये येथील जनतेला माझ्याकडून अपेक्षा आहे की हा प्रश्न कायमचा सुटावा आणि मी कबुली देतो की हा प्रश्न मुळापासून सोडवणार आहे. त्याचबरोबर मी या विभागातल्या युवकांसाठी देखील रोजगाराची समस्या आहेत, या रोजगाराच्या समस्यावरती आपण काम करणार आहे. या विभागात वाड्या वस्त्या ज्या इथल्या आहेत गावापासून दूर आहेत, शेतीवरती घर आहे, इथं अजून देखील गाडी पोहोचत नाही, अजून देखील रस्ते झाले नाहीत, पाण्याची कुठली सुविधा नाही. तसेच येथील जनता वर्षभर पागोळी विहिरीतलं पाणी पितात व ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवर कायमचा तोडगा काढून येथील परिसर सुजलाम सुफलाम करणार असल्याचं अतुल म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. यावेळी पेण तालुका काँग्रेस अध्यक्ष अशोक मोकल, नंदकुमार म्हात्रे, रामशेठ घरत, सूर्यकांत पाटील, वैभव म्हात्रे, शेखर शेळके, इंदुल्ला कुवारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.